चालू आहे.
या जोडीचा व्यवहार चालू आहे.
65,000 लावलेले आहेत त्यांनी.
65,000 लावलेले.
ए गुलाल मार जरा, असा काय करतो?
मित्रांनो, बघू शकता अनवर शेठ यांच्या दावणीवरील जोडी.
मार दोघा तिघांना.
मित्रांनो, मी जोडी एक नंबर क्वालिटी जोडी आहे.
त्याला बी मार, तिघं वासरं मार, तिघं वासरांना मार.
जाऊ का त्याची?
आणि चल लवकर ये इथं, टाइमपास नको करू.
प्रॉब्लेम आली का? फुल द्या, फुल द्या. लामेल लुमेल.
इकडे
बघू शकता आपण जोडी.
सोडून पाहिजे तुम्ही.
या दोघं वासरांना मारतो गुलाल जरा असा थोडासा फटकारून तुझ्या हातात घे वासर. चल बोनीस करून टाकू. मार दिसता असा गुलाल थोडा थोडा डोक्यावर. आणि ते या दादा, चला बोला बरं.
बोललोय मी फायनल.
चला जाऊ द्या, देऊनच टाकायचे बोनीस टायमाला आता.
सांगितलं फायनल तुम्हाला.
हॅलो.
ए चल इकडे एक जण बोला, किती रुपयाला घेता शेवट?
सांगितले तुम्हाला, आमची इच्छा नाही
सांगितलं तुम्हाला फायनल बस म्हणलंय ना, शेटला भेट देऊ.
बघा वास खांद्यावर मार.
आता, आमच्या बी पाहिजे तेवढे.
हे वासर मागून राहिले 65-66 ला आणि आपण 75,000 सांगितलेले दादांना आता.
65-66 हजार मागताय. 75,000 सांगितलेले.
हा जाऊ द्या, 75 सांगितलेले बोनीच्या टायमाला आणि देऊन टाकणार आहे. हे संक्रांत निमित्त आहे, नाही ते लाखाच्या वर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. मित्रांनो, वासर बघू शकता, एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे.
ये
पाहिले नाही मी.
बरं, इकडून मार, इकडून मार, ए इकडून मार, मार इकडून संजय सारखा.
जागीच बोला.
हा आणि जरा एक झलक वासरांची पुढे घ्या सचिन, असे जोरात घे वासरा.
काही
इकडे इकडे, अय पोरा इकडे इकडे
मित्रांनो, वासर बघू शकता, एक नंबर क्वालिटीचे वासर आहे.
जाऊ दे पुढं सरका मंडळी, जाऊ दे. चला, गिरायकच नाही, गिरायकच नाही आज मार्केटला, कमी जास्त देणार आहे.
बरोबर आहे.
आणि खरं सांगतोय, हे वासर 70,000ला खरेदी आहे.
हा, 70,000ची खरेदी आहे.
काय 70,000ला जागेवर खरेदी आहे, भाडं थोडं वेगळं आहे, पण जाऊ द्या. आता मी त्यांना फायनल 75,000 सांगून दिले.
75,000 पाहिजे सांगितलं नाही.
हा हे लक्ष मी खोटं नाही बोलत तुमच्या, ते जाऊ द्या बाकीचं. 1.25 लाखाला ऐकले असते तेजीच्या प्रेड मध्ये, नाही औषध कुठेच नाहीये, कुठेही लावा लावत ना लागत नाही.
नाही हो.
बरं कितीला घेता दादा?
सांगितलं फायनल.
सांगितले तुम्हाला फायनल शेवट सांगितले फायनल मी तुम्हाला शेवटी इच्छा माझी एवढी वास नाही,
बोला बरं एक शब्द थोडंफार बोला.
नाही ना,
फायनल एवढी इच्छा माझी.
म्हणजे तर आम्हाला गावाकडे जायचं म्हणलं, शेटला एक नजर भेटून देऊ, शेटला भेट देतो.
बरं दादा, भेटल्याबद्दल अभिनंदन आहे, मागितल्याबद्दल बी अभिनंदन आहे. आणि काय बोलायचं बोला तुम्ही फक्त एक शब्द.
नाही बोललो आम्ही फायनल शेवटी इच्छा घ्यायचं आम्ही न्यायला
अरे मोकळ्या मनाने घ्यायचे असतील ना योग्य
बघा वासर बघा,
तुम्ही सांगा, आम्ही न्यायला तयार आहे. आम्ही इच्छा संपली आमची.
इच्छा नका संपू.
नाही मग आता नाही असल्यावर कुठून आणायची?
खिशात बी पाहिजे न्यायला, नाही बोलायची एक आणि मग परत म्हणायचं सर.
मग म्हणत नंतर साधू सोडून द्यायचं.
अरे समोरचा वर नाही झाला का तुम्ही?
70ला खरेदी आहे ते.
फायनल
आज सोडा, आज सोडा.
या वासरांचा व्यवहार आहे 65 75.
मित्रांनो, वासराचा व्यवहार आहे.
कुठे व्यवहार होणार आहे पहा आता तुम्ही. ए तू इकडे हो जरा. हा, या वासरांचा व्यवहार एकदम जवळ आलेला आहे.
बरोबर आहे.
आज सर्वांना कळून चुकलेलं आहे व्यवहार कुठे होणार आहे.
व्यवहार कुठे होणार तो? मित्रांनो, वासराचा व्यवहार आहे.
सर्वांना कळून चुकलेले व्यवहार कुठे होणार आहे.
एक नंबर क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
ए गौतम, जे त्यांचा हातावर हात घ्या, असा उभा राहतो.
हो दादा, सकाळपासून आलेले तुम्ही, असे उभे राहा तुम्ही बी थोडेफार.
बर,
हे दादा तुमच्या नावाने आलेले, काय झालं त्यांना वापस जाऊ द्यायचं
<laughs> होय
अरे तापच मारून देऊ आपण.
नाही असं. नक्की आपण व्हायला पाहिजे,
हा हा, त्या टोकन बारीक तापच मार देऊ हातोरातल्या ना, बोला ना, फक्त ताप मार देऊ
आपण नाही व्हायला पाहिजे तुमच्या नावाने आलं तर.
असं.
हा हा, इकडे दादा. काय बोलले दादा तुम्ही?
ते 65 बोलले आणि मी 75 फायनल बोललेलो आहे.
65.
दादा इकडे वा. ए वाचा दादा नाही.
दादा गोरे पाहू द्या.
हा,
दादा सकाळपासून आले ते, गोरे पाहू राहिले, ते काही बोलले नाही. सकाळी येऊन सण गेले ते. फक्त गोरे द्यायचे शुभ आकड्याने. 71,000 रुपयाला गोरे,
81 ला
नाही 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 65,000
71,000 रुपयाला गोरे द्या मन मोकळ्याने. जा
असं
रुपये असले नाही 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 नाही
जा शिवा तुम्ही. नाही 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 दादा, मग नंतर 75 81 ला नाहीये, फक्त रामपाऱ्याचा टाइम आहे.
नाही ठीक आहे, चला काय अडचण नाही.
जा दादा शिवा तुम्ही.
नाही नाही
देऊ.
हो द्या बिंदास.
अरे ते घेतील का पण?
नाही नाही
अहो कोण म्हणे घेतील नाही शिवा. हा
75,000 75,000.
या दादा पुढे.
बोला इकडं नाव सांगायला, बोला इकडे इकडं इकडे घे, वासरं बघा.
हो तुम्ही गोरे नाही या आता घरी पुढं या, नाव सांगा, एवढा काय विचार कर राहिले.
नाही, नाव सांगून काय करते?
बस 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 बस.
मित्रांनो, जोडीचा व्यवहार चालला आता.
अरे इकडे नाव सांगा फक्त, देऊ नका तुम्ही.
यावर करणार माणूस नाही.
या इकडं जाऊ द्या, सकाळपासून आलेले आहे, आपल्या नावावर आलेले ते.
गर्दी
बरोबर आहे.
सर्वांचं म्हणणं आहे, हा सर्वांचं म्हणणं आहे हे
बी नाहीये, फक्त तुम्ही आले ना, हे उचल सुचल दिलेले फक्त.
हम्म.
70,000चे खरेदी होते, मी 75 म्हणत होतो, ते 5.
हा
ते गौतमचं म्हणणं आहे 71ला ताप मारा, 71ला दिले.
हा हा
दादा तुमचं नाव सांगा.
71 71 नाही, 5 जास्त सांगा, नाही तर नाही.
मामा या ना पुढं.
कसं आहे, आपण नाही यावर
त्यांची नोट द्या वापस, लिहून द्या नोट.
द्या, काही अडचण नाही.
द्या फिरून ये दादा,
खास तुमच्या भेटीसाठी येले पेठ तालुक्यात.
अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. कुठले आपण?
काही टेन्शन नाही घ्या दादा.
पेठ तालुका,
अभिनंदन. दिंडोरी, नाशिक जिल्ह्याहून,
हो.
नाशिक.
नाशिक जिल्ह्याहून आलेले आहे दादा. तुमचं नाव काय दादा?
हा हा.
हिरामन राऊत, हिरामन भिवा राऊत.
पूर्ण नाव सांगा, पूर्ण पूर्ण तिकडं.
हिरामन भिवा राऊत,
हा,
गाव वणी.
वणी गावचे.
वणी गावचे.
हा, त्यांचा आवाज निघत नाही, लांबून आलेले ते.
हा हा बरोबर आहे.
असू द्या, कमी मागू द्या, तोच घेतो. बरं दादा, तुमचं अभिनंदन आहे. काय म्हणणं आहे तुमचं?
ते बस 65 फायनल असं सांगा, नाही तर ठीक आहे, विचार
बरं मी काय म्हणतो, संक्रांती ते अजून हजार कमी द्या.
नाही.
जाऊ दे, जाऊ दे, मोठा भानगड आहे.
65 फायनल,
हा
या या बघा बघायला
65 फायनल.
बघा 2 मिनिटं ऐका.
हो थांबा, काहीच बोलू नका, काही नाही. तुम्हाला 65 ला येत नाही, तुम्हाला सांगतो मी 65 ला तुम्हाला भेटले राहते 70 71 सगळे खोटे.
अरे बिंदास बघा, गरीब लई वासरे घ्या.
2 कमी 70 ला थाप मारा, डिस्काउंट दिला डायरेक्ट.
नाही नाही.
जाऊ द्या.
नाही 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 भाई, जेवढी अपेक्षा आहे तेवढीच मागायची.
मारा ताप.
पोटाजोर खायचं नाही, पोटाजोर द्यायचं नाही.
हे बघा, त्यांचं म्हणणं 65च्या वर नाहीये.
इच्छा आहे 65.
हा.
दादांचं अभिनंदन केलं. तुमचं नाव सांगून द्या एक वेळेस.
दिगंबर चव्हाण,
दिगंबर चव्हाण. कुठले?
चिकाटन.
चिकलठाण.
चिकलठाणचे.
हा.
एकदम गुळाच्या चिक्की सारखे चिटकलेले आहे ते आणि चिकलठाणचे.
<laughs> हा.
त्यांना आपण नंतर भेट घेऊ आणि नंतर वासर देऊ.
हा.
आता ब्रेक व्यवहार कॅन्सल, काही हरकत नाही.
बरोबर आहे. बरं, बरं.
त्यांचं म्हणणं नाहीये. दादा अभिनंदन आहे. या पुन्हा या. राहू दे.
राहू देऊ का?
कुठले आपण?
त्याची सांगा मुक्ताईनगर.
फिरव.
आज सोडा दादा, आज सोडा.
मुक्ताई नगरहून आपल्या नावावर आलेले आणि ह्या वासरांचा व्यवहार आहे.
मुक्ताईनगरहून आले.
दोघ जण धरा, दोघ जण धरा.
तिकडे होय. बस राहू दे अशा वर.
या वासरांचा व्यवहार आहे. बरं दादा, 1.11 सांगितले, तुम्ही दिले नाही. बरं बोला, किती रुपयाला घेता? नमस्कार,
इकून आहो.
या इकडे, इकडे उभे राहा तुम्ही बी. बाजार सांगवीचे दादा.
हा का येणं काय म्हणताय ते भाऊ बोलला ना.
हे बघा, तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागा.
खरं सांगा, खरं द्या.
असा काही हा तसा काही विषय नाही. हा,
धन पाहून बोल.
असा आडवा दरवाजा असा. हा
सर गाव माग सर 60,000.
बरं, मागू द्या दादा. पहिली सुरुवात 60ची केली दादाने.
60,000च झाली.
मागू द्या, कमी मागणारा घेतो.
बरोबर आहे.
बरं, 1.5.
बोला दादा, बोला.
तुम्ही पडला शेठ.
खरं सांगा ना.
आपण काय
बरं, 1,01,000 मागू द्या, कमी मागणारा घेतो. हे 30-30 हजाराला वासरं मिळतील का? मागा तुम्ही, मागाबद्दल हरकत नाही.
नाही नाही नाही
एवढे जाड वासर 30-30 हजाराला मिळतील का?
नाही भेटणार.
म्हणून एकदा खरं सांगा.
हा बरं ठीक. बरं, 95ला 1.5 बी सांगायची आप.
बोल ना, सांग ना. अरे बोलल्या का बोलल्या नाही व्यवहार होता. आता बिगर बोलल्या का त्याला काय रे?
61 लावा.
हा, 7100 उभं आहे गिऱ्हाईकी.
61.
मागू द्या तुम्ही, कमी मागणारा घेतो. किती कमी मागितले मला 90 सांगितले, 95 सांगितले, कोणी दिले का? आणि तुम्ही 60ला आणि 65ला मागितले, मी दिले का? दादा, या वासरांचा व्यवहार आहे आणि आपण देणार आहे त्यांना.
बरोबर.
व्यवहार एकदम जवळ आहे, ते आपल्या नावावर आलेले आहे दादा. बरं दादा, मी काय म्हणतो, ठेक्याने मागा, देणार तुम्हाला.
फायनल
दादा उभे इथं तुम्ही. हे बघा दादा, तुमचं नाव काय? गजानन दादा. 71,000ला विनत्या करून राहिले 3 जण, पण तुम्ही नावावर वाचते बघा ना, इकडे नाही ना. हात सोडा दादा,
वासरे बी ना दादा. अरे
मित्रांनो, या वासरांचा व्यवहार चालू आहे.
चार चार वासरे जा.
कडे
ये लोगों सब गिरे के टाइम को सड़क गिरे गिराने का
बरं मागू द्या, कमी मागणार आहे ते 2 गिरेके आणि हे लांबून आलेले. कुठून आलेले तुम्ही?
मुक्ताई ना काय इकडे कच्ची आहे.
जळगाव.
मुक्ताईनगरहून आलेले.
मुक्ताईनगरून आणले.
हा दादा, मला कोणी देत नाही लाख रुपये.
बरोबर आहे.
लाख रुपये सांगितले आणि गजानन दादांनी मागणी केलेली आहे 70ला. मागू द्या, काही हरकत नाही. आणि दोन जण 70 71ला मागू राहिले, काही हरकत नाही.
हा.
दादा असं असं इकडे वा. हा या वाजला इकडं आण गौतम, दोन जण इकडं आण. बरं जाऊ द्या ते बाकीचं 90ला. बर कितीला घेता गजानन आप्पा?
सेट तुम्ही निघून व्हा.
बर.
व्यवहारच होईन डायरेक्ट.
एवढा फरक नाही, शब्दाला कोचा नाही.
हा लाल सिंग भाऊ.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही,
नाही नाही नाही.
हॅलो.
नावावर आल्यावर वापस 100% देणार.
नाही.
हा
हा हा,
नाही कुठं औषध आहे?
तो पडला हा फायनल.
मग त्यांचा नंबर देतो, फोनवर बोलणं करून घ्या.
मागू द्या, मागू. ठीक आहे, काय हरकत नाही. कमी मागणारा घेतो गिराईक, कोणी वापस जाऊ नका.
त्याला फोन करून द्या म्हटलं, नंबर देतो मी, त्याच्याशी बोलणं करून घ्या.
जे मागणं होतं ते मागून टाकलं डायरेक्ट.
अरे एकच मागता हो, 45 ला इकडचा 45 ला मागू राहिले एक.
पैसा नका डायरेक्ट, पैसा नका, जे मागणं होतं ते मागून टाकलं फायनल.
बरं, कितीला मागितलं?
शेठ आता गजानन दादाचं म्हणणं आहे हे इथं देऊन टाका, आणि माझं म्हणणं आहे इथं देऊन टाका, फायनल इथं करू म्हणे.
बर बर,
हे हे आणि हे हे.
हा हा, आलं लक्षात, बरोबर.
हा हा गजानन दादाचं म्हणणं आहे, त्याच्यामुळे म्हटलं व्यवहार आपल्याला करायचा आहे.
म्हणजे बोलले.
आणि ते जाऊ द्या, तिथं बी व्यवहार चालू होता, बदल्याचा व्यवहार चालू होता.
हा हा चालू होता.
बर बर, ठीक आहे, चला द्या गजानन भाऊ. बर, तुमचेही 85 कोटी शेट.
त्याला बोलून घेऊ द्या आमने सामने, मग हो आपण हा कसं आहे ते
असं आहे का? बर
बरं घ्या, चला घ्या शेठ, चला घ्या, चला घ्या. या जोडीचा व्यवहार आहे आणि थोडं ब्रेक आहे व्यवहाराला. पुढे घे
एवढा ब्रेक आलेला आहे.
काय आपण काय.
मित्रांनो, जोडी एक नंबर क्वालिटीची, मस्त जोडी आहे.
साहेब आलता जोडी पुकार घ्या. बरं जाऊ द्या, ते 90 95 सांगायचे.
पाहायला मिळेल.
बरं मन मोकळं घ्या हो.
हा गुतत नको ठेवा.
शेठ, त्यांची इच्छा 71,000ची.
71ला आणि 70ला आणि 75ला घ्यायला का शेटी?
ते चांगलं मध्ये की धन मागा तुम्ही बी, असं नको मागा ना.
बरं घ्यायचे 85ला.
आपण जायचं. नाही नाही
बर, 2 मिनिटं, 2
दादा नाही औषध नाही
नाही
मिनिटं शांतता ठेवा.
ज्ञानेश्वर पाटील.
तिथं काही फसवणूक होणार नाही आणि तुम्हाला काही लाखाचा माल 1.5 लाखाला देत नाही.
नाही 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 नाही, तुमचे पैसे वापस भेटतील.
नाही नाही
हा, फक्त वासरं घेऊन जा, फक्त एक मनापासून तुम्हाला द्यायचे.
हा नाव घे नाही ते
सर्वांचं म्हणणं आहे
हा,
आणि नाव घेणं राहील,
व्यवहार झाला पाहिजे.
झाला पाहिजे बस.
नाव घेणं बी राहील.
हात दावा शेठ, हात दावा शेठ.
ते मला काय हे दोघे बापले का आपण काय
तुमचे बी 80 85 खोटे ते
फायनल 85 सांगितले शेठ मी.
नाही नाही नाही
जाऊ द्या आता त्यांना.
नाही हो शेट, तसं नाही,
ऐका ना, त्यांना इथून खर्च आहे.
बर
हे फक्त 73,000 रुपयाला माझ्या शब्दाला
तसं नाही
नाही नाही साहेब, नाही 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 नाही
अरे मी काय म्हणतो
अरे ऐका हो जरासं, ऐका ना.
नाही नाही
अरे ऐका ना,
अहो देत नाही, फक्त
नाही.
अरे तुम्ही ऐका.
एक
नाही औषध देऊ नका तुमची नोट तुमच्या ताब्यात देणार
देणार का?
नाही नाही, काही ताण
नाही.
हा हा हा, तसं काही काय भरू नको
नाही तसा, तसा काही ताण नाही.
नोट नका देऊ, वासरच घेऊन जायचं.
बरं 81ला
खरेदी कर.
81.
वासर पाहू द्या, इकडे या जरा.
या इकडे वासर आणा आणि इकडे वासर.
ए वासर इकडे आण. हा आडेकर वासर
बरं शेठ, ते 75 ला वासर घेत नाही समजून गेलं. हे 73,000 रुपयाला मनापासून वासर देऊन टाका, काहीच बोलू
80 ला.
नाही नाही नाही
नका.
नाही नाही, तसं होणार नाही. ते का ते गिरेक आहे उभं, फक्त 2 मिनिटं आले लांबून, त्याच्यामुळे द्यायचे.
असं आहे का?
लांबून आलेले त्याच्यामुळे द्यायचे.
तुमच्या नावावर आलेले ते,
बरं द्या, जरा जाऊ द्या.
तुमच्या नावावर आलेले ते.
बोला ना, बोला सर.
73 ला.
नाही नाही नाही, होणार नाही ना मग. मग नाही होत.
मग किती घ्यायचे?
ठीक आहे दादा, तुमची नोट. ठीक आहे,
अरे थांबा, नोट राहू द्या, नोट राहू द्या, नोट राहू द्या, नोट राहू द्या.
तुम्ही का खाऊन चालले ते?
बरं किती घ्यायचे?
80,000 फायनल.
असं आहे. बरं अरे अरे आता रे बाबा, तुझं काही इथं काही दलाल आम्हाला नाही रे राजा.
नाही नाही नाही, राहू ना, अरे विषय राहू ना. आम्हाला काही जे मागणार ते मागलं ना.
दाखव. हा हे 75,000 रुपयाला वासरा ठोकून दिले.
नाही नाही घेतले नाही.
अरे
नाही नाही नाही.
जा नो ठोका, ठोका वासरा, ठोका वासरा. आला 2000 यायला कुठे जाते कुठे येते? वासरा म्हणजे वासरा आहे.
1,01,000. 1,01,000 कुठे घे?